नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भोपळा आणि चना डाळीची मस्त अशी भाजी. तर ही भाजी तुम्ही घरी सुकी खाण्यासाठी बनवू शकता, मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा बनवू शकता, इतकंच काय मोठ्यांच्या ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा ही भाजी मस्त लागते. तर भोपळ्याला थोडंसं इथं काळं दिसतंय ते चाकूने कट करून घेऊया. अशा प्रकारे पावसाळ्यात थोडेफार डाग असतात भाजीवरती, पण भाजी जर खराब नसेल ना तर ती नक्की विकत घ्या, कारण त्या शेतकऱ्यांना शेतातून माल बाजारात पोहोचवेपर्यंत खूप त्रास होतो. शिवाय बाजारात बसल्यानंतर सुद्धा पाऊस आला तर अगदीच त्यांची धांदल उडते आणि नुकसान होते. तर याची सुरुवातीला आपण साल काढून घ्यायची आहे. भोपळ्याची साल काढण्यापूर्वी ताजा आहे की शिळा तो कसं ओळखायचं ते सांगते. अंगठ्याने दाबायचं आणि दाबल्यानंतर जर तिथं खड्डा पडला आणि खूप वेळ तसाच राहिला तर तो शिळा भोपळा आहे, आणि अंगठा काढल्यानंतर जर समजा भोपळा आहे असा झाला तर तो ताजा भोपळा आहे. तर हा भोपळा मी अगोदरच स्वच्छ धुवून घेतला होता, त्याचा पुढचा आणि मागचा भाग कट केला आणि त्यानंतर आता याची सगळी साल काढून घेऊया. साल काढून झाली की भोपळ्याचे समान आकाराचे तीन तुकडे करून घेऊया, म्हणजे नंतर भोपळा चिरताना आपल्याला तो सहज चिरता येईल. आता यातला एक तुकडा घ्यायचा, त्याच्यामधून दोन भाग करायचे चिरून, आणि जर समजा मध्ये थोडीशी जाड गादी असेल ना तर अशा प्रकारे एक पातळ लेअर याचा काढायचा, खूप जास्त काढायचा नाहीये. आणि खूप जास्त जर समजा भोपळा कोवळा असेल तर नाही काढलं तरी सुद्धा चालते. भोपळ्याची फोड अशा प्रकारे आता पालथी ठेवायची आणि याचे समान आकाराचे तुकडे करायचे. ज्याप्रमाणे आपण बटाट्याच्या फोडी करतो ना भाजीसाठी, त्याचप्रमाणे अगदी हा भोपळा चिरून घ्यायचा. तुकडे मात्र एकसारखे करण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे भाजी शिजवताना एकसारखी भाजी शिजली जाते. चिरून झालेल्या भोपळ्याच्या फोडी अशा प्रकारे पाण्यात घालून ठेवायच्या, म्हणजे त्या काळ्या पडत नाहीत. पाण्यात घालून ठेवलेला भोपळ्याचं पातेलं मी आता गॅसवरती ठेवलेलं आहे. गॅस मध्यम आचेवरती सुरू करायचा आणि हा भोपळा आपण शिजवून घेणार आहोत. पण त्याकरता खूप जास्त पाणी न घालता फक्त एक कप पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर आता चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मीठ घालून याला एखाद्या चमच्याने किंवा पळीने चांगलं मिक्स करून घेऊया. मध्यम आचेवरती अशा प्रकारे अधूनमधून परतून घेत आपण हा भोपळा शिजवून घेणार आहोत. पलीकडच्या बर्नरवरती भोपळ्याचं पातेलं ठेवलंय, भोपळा शिजतोय तोपर्यंत या बर्नरवरती आपण आता एक कढई गरम करून घ्यायची आणि गरम कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये अर्धा टीस्पून घालायचे आहे जिरे आणि जिरे चांगले फुटले की याच्यामध्ये दोन चिमूटभर घालायचं आहे हिंग. जिरे छान फुटले की आता या तेलामध्ये घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला एक कांदा. मध्यम आकाराचा कांदा आहे, वजनाने साधारणतः तो शंभर ग्रॅम आहे. कांदा थोडासा एक साईडला करूया आणि आता या स्टेजला याच्यामध्ये घालायचे आहे एक टीस्पून आलं लसणाची पेस्ट आणि पेस्ट घालून सुद्धा याला छान मिक्स करून घेऊया. तेलामध्ये अगोदर आपण ही आलं लसूण पेस्ट सेपरेट करून घ्यायची.
आता कांदा आणि आलं लसूण पेस्ट मिक्स केल्यानंतर कांदा छान गुलाबी होईल इथंपर्यंत भाजून घ्यायचंय, खूप जास्त भाजायचं नाहीये. तर आपण तेलामध्ये आलं लसूण पेस्ट सुरुवातीला मुद्दामच टाकली नाही, कारण बघा तुम्ही जेव्हा आपण तेलामध्ये आलं लसूण पेस्ट टाकतो ना तेव्हा ती लगेच कढईच्या तळाशी चिकटून बसते. पण अशा प्रकारे कांद्यासोबत टाकली म्हणजे मग ती जास्त चिकटत नाही. तर कांदा छान गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याचा छान रंग बदललेला आहे, आलं लसणाच्या पेस्टचा सुद्धा मस्त वास येतोय आणि कडेने तेल सुद्धा सुटलेलं आहे. आणि पलीकडच्या बर्नरवरती आपण मध्यम आचेवरती हा भोपळा आहे ना तो तीन मिनिट शिजवून घेतला होता. तीन मिनिटांनंतर मी गॅस बंद केलाय, कारण या मसाल्यांसोबत सुद्धा तो भोपळा आता पुन्हा शिजणार आहे, त्यामुळे खूप जास्त शिजवायचं नाही. कांदा छान परतून झाला की मध्यम आकाराचा एक टोमॅटो अशा प्रकारे चिरून घेतलाय. वजनाने साधारणतः तो शंभर ग्रॅम आहे. मध्यम आचेवरती तीन मिनिट कांद्यासोबत हा टोमॅटो आपण परतून घ्यायचा. तीन मिनिट परतून घेतल्यानंतर गॅस कमी करायचा आणि या स्टेजला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तर मी इथं पोहे खाण्याचा चमच्याने दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलाय. आणि आता भाजीला छान रंग येण्यासाठी आपण एक टीस्पून काश्मीरी रेड मिरची पावडर इथं घालायची. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. एक टीस्पून धने पावडर घालायची. अर्धा टीस्पून घालायची आहे हळद. आता मसाले घातल्यानंतर सगळं साहित्य आपण एकत्र छान परतून घ्यायचं आणि आता हा टोमॅटोसुद्धा आपण अगदी मऊसर होईपर्यंत शिजवायचा आहे. पण त्या दरम्यान तो करपू नये याकरता याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचंय. तर पाणी घालताना अगदी कडकडीत गरम पाणी घालायचं. तर साधारणतः अर्धा ते पाऊण फुलपात्र कडकडीत गरम पाणी मी इथं घालते. पाणी घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवरती आपण हा टोमॅटो शिजवून घेणार आहोत. त्यासाठी याच्यावरती झाकण घालायचं आणि दोन ते तीन मिनिट आपण याला मस्त असं शिजवून घ्यायचं. तीन मिनिट मंद आचेवरती टोमॅटो आपण परतून घेतल्यानंतर आता टोमॅटोला मस्त असं तेल सुटलेलं आहे. या स्टेजला याच्यामध्ये अंदाजे साठ ते सत्तर ग्रॅम वजनाची डाळ भिजवून घेतली होती हरभऱ्याची, ती घालायची. डाळ साधारणतः एक मिनिटभर आपण परतून घेतली. आता त्यानंतर काय करायचं आहे तर याच्यामध्ये पुन्हा कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. आता मात्र पाणी वेगळं गरम न करता आपण भोपळा शिजवला होता ना ते पाणी गरमच आहे, त्याच पातेल्यामधलं थोडंसं पाणी याच्यामध्ये घालायचं.
पाणी घातल्यानंतर सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवरती आता पाच ते सात मिनिट आपण ही डाळ शिजवायची. डाळ खूप जास्त शिजवायची नाहीये, थोडी कसर राहिली पाहिजे. सात मिनिटांच्या दरम्यान एकदा झाकण काढून परतून घ्यायचं. डाळ शिजते त्याला सात मिनिट झालेले आहेत. मध्ये मी एकदा झाकण काढून उलटून घेतलं होतं आणि पुन्हा झाकण घालून शिजवले. आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि त्यासोबतच आता भोपळा जो आपण शिजवून घेतलाय ना तो कढईमध्ये घालायचा, पाण्यासहित घालायचा.
चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ आपण सुरुवातीला सुद्धा घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊनच मीठ घालायचं. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे थोडासा गरम मसाला. गरम मसाला आणि मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला आता ही भाजी शिजवायची आहे. याच्यावरती झाकण घालूया आणि साधारणतः पाच ते सात मिनिट आपण ही मंद गॅसवरती भाजी शिजवूया. आणि आता मी झाकण काढले आणि भाजी मस्त अशी शिजलेली आहे. तुम्हाला जर भाजीमध्ये अजिबातच पाणी नको असेल ना तर तुम्ही मी एक कप पाणी घातलं होतं त्याऐवजी थोडंसं पाणी कमी घाला. तसंही भाजी शिजल्यानंतर पाणी कमीच होतं. आता आपण भोपळा शिजलाय का ते बघूया. सुरुवातीला डाळ शिजली का ते बघायचं. डाळ शिजली की समजायचं भोपळा तर शिजलाय. अशा प्रकारे दबली की समजायचं डाळसुद्धा शिजलेली आहे. कारण ही डाळ आपल्याला खूपच मऊसर शिजवायची नसते, तर किंचित आपल्याला त्याच्यामध्ये कसरं ठेवायची असते. डाळ शिजली म्हणजे भोपळा तर शिजतोच, पण तरीसुद्धा आपण बघूया. गरम आहे तर चमच्याने थोडंसं दाबलं की बघा तुम्ही लगेचच याची दोन तुकडे होत आहेत, म्हणजेच आता भोपळासुद्धा शिजलेला आहे. अशा प्रकारे इथं आपली मस्त अशी चना डाळ आणि भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. बघितलंच तुम्ही, अगदी घरच्या साहित्याचा वापर करूनच आपण काही वेळात ही भाजी बनवू शकतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.